स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभागाचा निकाल लागलेला आहे गट क आणि गट ड चा. त्या संदर्भात मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. बघा मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणचा निकाल लागलेला आहे. समोर तुम्ही यादी बघू शकता. ठीक आहे, ठाणे वगैरे जे पी डी एफ आहे मित्रांनो, इथे इथं पी डी एफ देण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर मित्रांनो जी साईट आहे पाच ते सहा वाजेपर्यंत ही साईट तुमची ओपन होऊन जाणार आहे. ठीक आहे, त्यामुळे बघा जो तुमचा निकाल आहे तो पी डी एफ तुम्ही इथं समोर इथं बघू शकता सार्वजनिक आरोग्य विभागाच्या साईटवर जाऊन सन. ठीक आहे, तर गट क आणि गट ड म्हणजे जे विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेले आहे त्यांचे म्हणजे लिस्ट लागलेले आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजून मित्रांनो बघा, असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवीन माहिती आपल्या चॅनलवर घेऊन देत असतो. सार्वजनिक आरोग्य विभाग असो, जी पण स्पर्धा परीक्षा होत असतात, सर्वप्रथम मी तुम्हाला माहिती देत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे समोरील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस केल्यानंतर तुम्हाला नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन प्राप्त होईल. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आता ती साईट एरर येत असेल तुम्हाला. ठीक आहे, सार्वजनिक आरोग्य विभागाची साईट एरर येत असेल तर मित्रांनो लवकरच तुमचा जो निकाल आहे म्हणजे तुम्हा तुमचे जे वेबसाईट आहे ती लवकरच मित्रांनो क्लिअर होणार आहे. धीरे धीरे तुमचं सर्व निकाल तुम्हाला पाहता येतील मित्रांनो. ठीक आहे, तुम तुम्हाला संपूर्ण तिथे पी डी एफचं ऑप्शन येत असेल, ते पी डी एफचं ऑप्शन तुम्हाला पाहायला भेटून जाणार आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला मित्रांनो, तुम्हाला काही डाऊट शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.